विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती मार्फत I B P S आणि S S C याच्या पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. परंतु हा संपूर्ण अर्ज करावा कसा आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की नेमका अर्ज भरावा कसा, कोणत्या साईटवरून जाऊन भरावा आणि सोबतच अर्जामध्ये डॉक्युमेंट्स कोणकोणते अपलोड करावे याच्या संबंधी संपूर्ण माहिती आजच्या या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ न सुरू करता आजचा हा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर सर्वात आधी तुम्ही समजून घ्या मित्रांनो की महाज्योती मार्फत I B P S आणि S S C यांच्या पूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज जो आहे तो मागवण्यात येत आहे. आता यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण जाणून घेऊया नेमकी पात्रता ही कोणती असणार आहे जर तुम्हाला I B P S आणि S S C याचा जर फॉर्म भरायचा असेल तर. तर या संबंधी सर्वप्रथम पात्रता अशी आहे मित्रांनो की विद्यार्थी महाराष्ट्राचा असावा, कारण की महाराष्ट्रासंबंधी फॉर्म आहे तर महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं दिलेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी हा नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यातील असावा असं क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. सोबतच सांगण्यात आलेलं आहे की महाज्योतींच्या म्हणजे आधी जर कधी महाज्योतीचा तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर पुन्हा फॉर्म भरू नये, ठीक आहे, असं इथे सांगण्यात आलेलं आहे की आधी जर महाज्योती योजनाचा लाभ तुम्ही घेतलेला असेल तर पुन्हा अर्ज करू नये. सोबतच यामध्ये सांगितलेलं आहे की विद्यार्थ्याचं जे वय असणार आहे, ठीक आहे, पात्रतेमध्येच विद्यार्थ्याचं जे वय असणार आहे ते किमान वीस आणि कमाल जे आहे ते अठ्ठावीस, म्हणजे कमीत कमी वीस वर्षापर्यंत आणि जास्तीत जास्त तुम्ही अठ्ठावीस वर्षाचे असाल तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. परंतु यामध्ये एक छोटीशी गोष्ट लक्षात असू द्या की जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्ही अडतीस वर्षापर्यंत यासंबंधी फॉर्म जो आहे तो भरू शकता, दिव्यांगासाठी अडतीस वर्षापर्यंत. आणि सोबतच कारण की तुम्ही I B P S आणि S S C यासाठी फॉर्म भरत आता तर तुमचं ग्रॅज्युएशन हे सुद्धा कंप्लीट झालेलं असावं, त्यामुळे ग्रॅज्युएशनची अट सुद्धा इथे टाकण्यात आलेली आहे. सोबतच तुम्हाला यामध्ये लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये स्वरूप हे कशा प्रकारचं असणार आहे, तर हे पूर्ण कालावधी असणार आहे यामध्ये सहा महिन्यांचा, म्हणजे पूर्व प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिन्याचा असणार आहे. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसारच प्रशिक्षण जे आहे ते दिले जाईल, अनिवासी स्वरूपाचे असेल आणि प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपाचे असणार आहे. इथे सर्वात महत्वाची गोष्ट आहे की प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपाचे असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला टॅब आणि सोबतच डेटा जो आहे, इंटरनेट डेटा जो असतो तो सुद्धा यांच्या मार्फत प्रोव्हाइड केला जाणार आहे. यावर नेमकं लक्ष असू द्या. ओके, आता यानंतर जर आपण आरक्षण बघितलं, ठीक आहे, समांतर आरक्षण बघितलं तर इतर मागासवर्ग म्हणजे हा जो सामाजिक प्रवर्ग आहे याच्यामध्ये इतर मागासवर्ग ज्याला आपण ओबीसी म्हणतो याच्यासाठी एकोणसाठ टक्के आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. विमुक्त जाती गट अ असेल, विमुक्त जमाती ब असेल आणि विमुक्त भटक्या जमाती क असेल याच्या संबंधी दहा पर्सेंट, आठ पर्सेंट आणि अकरा पर्सेंट देण्यात आलेलं आहे. भटक्या जमाती ड असेल ज्याला आपण एन टी डी असं सुद्धा म्हणतो त्याच्यासाठी सहा पर्सेंट आणि विशेष मागास प्रवर्ग ज्याला आपण एसबीसी म्हणतो ना रे त्याच्या संबंधी सहा पर्सेंट देण्यात आलेलं आहे. असं टोटल हे शंभर पर्सेंट देण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही जर महिला असाल ना तर तुमच्यासाठी प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा ज्या आहे त्या आरक्षित जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. दिव्यांगाकरता पाच पर्सेंट आहे आणि अनाथांसाठी एक पर्सेंट जागा ज्या आहे त्या ठेवण्यात आलेल्या आहे. परंतु यामध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तर तुम्हाला स्पेशल कॅटेगरीचे सर्टिफिकेट जे असतं, म्हणजे महिलांसाठी जे विमेन सर्टिफिकेट असतं, दिव्यांगासंबंधी सर्टिफिकेट असेल किंवा अनाथांसंबंधी जे ऑर्फन रिलेटेड सर्टिफिकेट असेल ते तुमचं काढलेलं असावं, हे नेमकं लक्षात असू द्या. यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स यामध्ये कोणकोणते लागणार आहे तेही समजून घ्या की डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला आधार कार्ड हे कंपल्सरी आहे, ठीक आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला म्हणजे डोमोसाईल सर्टिफिकेट, वेद नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असावं, पदवीचं प्रमाणपत्र कारण की IBPS आणि एसएससी साठी तुम्ही अप्लाय करत आहात त्यामुळे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट असणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे पदवीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्र. ओके, त्यानंतर दिव्यांग दाखला, जसं मी आता सांगितलं की दिव्यांग दाखला, जर तुम्ही दिव्यांग असाल तर दिव्यांग दाखला, दिव्यांग सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि अनाथ दाखला असेल म्हणजे अनाथ असाल तर अनाथ दाखला, अनाथ असल्यास जे आहे तुम्हाला सबमिट करणं गरजेचं आहे. आता आपण समजून घेऊया मित्रांनो नेमका फॉर्म जो आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे, ठीक आहे. नेमका तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो कशा प्रकारे भरायचा आहे जेणेकरून अत्यंत सोपं काम जे आहे तुमचं होऊन जाईल फॉर्म भरण्यासंबंधी. त्यासंबंधी संपूर्ण आधी सर्वात आधी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला गुगलवर जायचं आहे, ठीक आहे. गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर तिथे टाईप करायचं आहे महाज्योती, ठीक आहे. गुगलवर गेल्यानंतर तिथे सिम्पली टाईप करायचं आहे महाज्योती. महाज्योती टाईप केल्यानंतर तिथे पहिली जी वेबसाईट ओपन होईल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही महाज्योतीवर क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, ठीक आहे. महाज्योतीवर जसं तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर यामध्ये इथे ऑप्शन दिसेल मित्रांनो नोटीस बोर्डचा, ठीक आहे. लक्षात असू द्या, इथे एक ऑप्शन दिसेल नोटीस बोर्डचा, या नोटीस बोर्डवर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. जसं तुम्ही इथे नोटीस बोर्डवर क्लिक करता, नोटीस बोर्डवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक विंडो, एक पेज जे आहे ते ओपन होईल, ठीक आहे. आता या पेज संबंधी लक्षात असू द्या, यामध्ये वेगवेगळ्या ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसतील, परंतु यामध्ये सर्वात आधी जे तुम्हाला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे application for I B P S P O banking L I C railway, ठीक आहे. आणि सोबतच application for a staff selection commission combined graduate level examination, ठीक आहे. सीजीएल एसएससी सीजीएल आपण ज्याला म्हणतो म्हणजे IBPS आणि एसएससी. आता यामार्फत जर तुम्हाला IBPS साठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला क्लिक here इथे क्लिक करायचं आहे आणि जर तुम्हाला एसएससी सीजीएल साठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला क्लिक here म्हणजेच इथे क्लिक करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला कोणताही फॉर्म, कारण की फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रोसिजर सेम आहे, म्हणजे तुम्ही IBPS साठी फॉर्म भरत असाल किंवा तुम्ही एसएससी सीजीएल साठी फॉर्म भरत असाल, फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रोसिजर सेम आहे, परंतु तुम्हाला आधी जर IBPS चा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथे जे आहे ते क्लिक करावं लागेल. फॉर एक्झाम्पल घेऊया की आपल्याला IBPS चा फॉर्म भरायचा आहे आणि आपण इथे क्लिक जे आहे ते केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज जे आहे ते ओपन होईल, एक नवीन पेज ओपन होईल आणि तुम्ही जर IBPS चा फॉर्म भरणार असाल तर तुमच्यासमोर हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंक यावर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. लक्षात असू द्या तुम्हाला रजिस्ट्रेशन, कारण की आधी तुम्हाला रजिस्टर करावं लागेल स्वतःला त्यांच्या वेबसाईटवर, त्यामुळे रजिस्ट्रेशन लिंक यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रजिस्ट्रेशन लिंक यावर क्लिक करता तुमच्यासमोर अजून एक विंडो जे आहे ते ओपन होईल, अजून एक पेज जे आहे ते ओपन होईल. आता इथे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे तुमचा जो पण मोबाईल नंबर असेल तो एंटर करायचा आहे, ठीक आहे. तुमचा जो पण मोबाईल नंबर असेल तो इथे एंटर जो आहे तो करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ठीक आहे. इथे मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा.
आता सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर म्हणजे तुमचा जोही नंबर तुम्ही इथे दिलेला असेल त्यावर एक टेक्स्ट मेसेज येईल. टेक्स्ट मेसेजमध्ये एक ओटीपी येणार आहे, वन टाइम पासवर्ड आपण ज्याला म्हणतो तो ओटीपी इथे येईल. तो ओटीपी इथे एंटर करायचा आहे आणि एंटर करून तुम्हाला पुन्हा एकदा सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओटीपी एंटर करायचं, सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जसं सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचं ऍक्च्युअली रजिस्ट्रेशन झालेलं आहे, परंतु आता इथून तुमचा जो फॉर्म आहे, फॉर्म फिलअपची जी प्रोसिजर आहे ना ती नेमकी इथून सुरू होणार आहे. म्हणजे तुम्ही महाज्योतीच्या वेबसाईटवर रजिस्टर झालेले आहात, आता इथून नेमकी फॉर्म भरण्याची प्रोसिजर ही स्टार्ट होणार आहे. त्यासंबंधी सर्वप्रथम तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की या संबंधी तुम्हाला सर्वात आधी प्रेफरन्स द्यायचे आहे. ठीक आहे, सर्वात आधी काय द्यायचे आहे, प्रेफरन्स द्यायचे आहे. प्रेफरन्स म्हणजे काय, तर जी एक्झाम होणार आहे ती नेमकी तुम्हाला कुठे द्यायची आहे. ठीक आहे, जी एक्झाम होणार आहे ती नेमकी तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये द्यायची आहे. तर जर तुमचा जोही जिल्हा असेल तो प्रेफरन्स वन मध्ये तुम्हाला निवडायचा आहे, म्हणजे एक्झामिनेशन सेंटर हे प्रेफरन्स वन मध्ये निवडायचं आहे. त्यानंतर येईल प्रेफरन्स टू आणि त्यानंतर प्रेफरन्स थ्री. म्हणजे बार्टीमध्ये जसे आपल्याला पाच प्रेफरन्स होते, इथे तीन प्रेफरन्स जे आहे देण्यात आलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला आधी तुमचा जो पण जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर हवा आहे तो इथे एंटर करावा लागेल. त्यानंतर दुसरा जो जिल्हा असेल तो इथे आणि तिसरा जो जिल्हा असेल तो इथे. त्यानंतर अप्लिकेशन फुल नेम म्हणजे जो पण तुम्ही स्वतःचं नाव जे आहे ते इथे पूर्ण तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे येईल मिडल नेम, इथे मिडल नेम आणि त्यानंतर तुमचं शेवटचं नाव, म्हणजे इथे तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि शेवटचं नाव जे आहे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. ते एंटर केल्यानंतर तुमच्या वडिलांबद्दल माहिती जी आहे ती विचारल्या जाईल. त्यामध्ये तुमच्या वडिलांचं पहिलं नाव, त्यानंतर आजोबांचं नाव आणि त्यानंतर शेवटचं नाव म्हणजे आपलं जे सरनेम असतं ना ते इथे एंटर करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्ही मेल आहात किंवा फिमेल आहात ते इथे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जर मेल असाल तर मेलवर टिक करायचं आहे आणि जर फिमेल असाल तर फिमेलवर टिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ जी आहे ती एंटर करायची आहे. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. त्यासाठी सिम्पली तुम्हाला इथे जे कॅलेंडरचं साईन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक कॅलेंडर जे आहे ते ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला वर्ष, त्यानंतर महिना आणि तुमचा जो जन्मदिवस असेल तो निवडायचा आहे. जसं तुम्ही त्यावर क्लिक केलं ती जन्मदिवस आपोआप जो आहे तो इथे एंटर केला जाईल. त्यानंतर तुम्ही जर ऑर्फन असाल म्हणजे तुम्ही जर अनाथ असाल तर तुम्हाला येस वर क्लिक करायचं आहे, जर नसाल तर नो वर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही अनाथ असाल, ठीक आहे, आणि तुम्ही येस वर क्लिक केलं तर तुमच्यासमोर तुम्हाला हेही विचारलं जाईल की त्या कोणत्या संस्थेमार्फत तुम्हाला सर्टिफिकेट जे आहे ते अलोकेट करण्यात आलेले आहे, तर संस्थात्मक किंवा संस्थाबाह्य जे आहे तुम्ही असाल तर त्यामध्ये तुम्हाला ऑर्फनवर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर are you person with a disability म्हणजे तुम्हाला कोणती अपंगत्व वगैरे असेल तर त्याच्या संबंधी तुम्हाला माहिती द्यायची आहे. येस असेल तर येस आणि नो असेल तर नो. आणि जर असेलही तर तुम्हाला कोणतं अपंगत्व आहे, म्हणजे तुम्ही अंध आहात, तुम्ही कर्णबधिरता आहात की अस्थिभंगता आहात, त्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे इथे द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सोशल कॅटेगरी जे मी आधी तुम्हाला दाखवलेली होती ना वेगवेगळ्या कॅटेगरी, म्हणजे त्या कॅटेगरीपैकी जेही तुमची कॅटेगरी असेल ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि सोबतच जीही कास्ट असेल ती इथे तुम्हाला एंटर करायची आहे. ठीक आहे, लक्षात असू दे, सोशल कॅटेगरी आधी तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर कास्ट जी आहे ती सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, आणि हे झाल्यानंतर तुम्ही कोणत्या ग्रुपमध्ये येता हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. म्हणजेच इथे दिलेला आहे की इन्कम ग्रुप तुमचा कोणता आहे. ठीक आहे, इन्कम ग्रुप तुमचा कोणता आहे, तो नॉन क्रिमिलेअर मध्ये येतो की क्रिमिलेअर मध्ये येतो हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जर नॉन क्रिमिलेअर मध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर सिलेक्ट करायचं आहे आणि जर क्रिमिलेअर मध्ये असाल तर क्रिमिलेअर सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुमची नॅशनॅलिटी नेमकी ही भारतीयच असणार आहे, त्यामुळे इथे इंडियन जे आहे ते येऊनच जाईल आणि नाही जरी आलं तरी तुम्ही तिथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा डोमोसाईल, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात तर डोमोसाईल तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि महाराष्ट्र तिथे येऊन जाईल. त्याच्यानंतर प्रेझेंट ऍड्रेस म्हणजे तुमचा सध्याचा ऍड्रेस जो पण असेल ना तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला डिस्ट्रिक्ट जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तहसील जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे पण गाव असेल किंवा सिटी असेल ते सिलेक्ट करायचं आहे. House number, ward number, road, pin code या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला इथे टाकायच्या आहे. आणि जर तुमचा हाच ऍड्रेस जो आताचा सध्याचा प्रेझेंट ऍड्रेस आहे तोच तुमचा जर परमनंट ऍड्रेस असेल, म्हणजे आता जिथे तुम्ही राहत आहात तोच तुमचा परमनंट ऍड्रेस असेल तर तुम्हाला इथे परमनंट ऍड्रेसवरच सिलेक्ट करायचं आहे. जसं तुम्ही परमनंट ऍड्रेसवर सिलेक्ट केलं, हा जो जे पण इन्फॉर्मेशन तुम्ही इथे फिल केलेली आहे ती as it is permanent address मध्ये सुद्धा आपोआप पेस्ट जे आहे ते होऊन जाईल. आणि एवढी इन्फॉर्मेशन फिल झाल्यानंतर, ठीक आहे, लक्षात असू दे, एवढी इन्फॉर्मेशन पूर्णपणे फिल झाल्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो आपोआप शो जो आहे तो केला जाईल आणि अल्टरनेट मोबाईल नंबर तुमच्या वडिलांचा असेल किंवा तुमच्याजवळही दुसरा कोणता नंबर असेल तर तो नंबर इथे तुम्ही एंटर करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमची जी ईमेल आयडी असेल, ठीक आहे, जी ही तुमची ईमेल आयडी असेल ती सुद्धा इथे एंटर करायची आहे, जेणेकरून ईमेलद्वारे सुद्धा तुम्हाला कॉन्टॅक्ट जो आहे तो करण्यात येईल. आणि त्यानंतर ही संपूर्ण इन्फॉर्मेशन फिल झाल्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करता त्यानंतर तुमच्या समोर तुमच्या मार्कलिस्ट म्हणजे तुम्हाला जे पण मार्क्स होते दहावीमध्ये, बारावीमध्ये, डिप्लोमामध्ये, ग्रॅज्युएशनमध्ये ते एज्युकेशन डिटेल जे आहे त्या इथे एंटर करायचे आहे. आता इथे एक छोटीशी गोष्ट जी आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की इथे तुम्हाला दहावीचे मार्क टाकायचे आहे, इथे जे पण तुमचं शाळा असेल त्या शाळेचं नाव टाकायचं आहे, बोर्ड युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे, ज्या वर्षी तुम्ही पास झालेले असाल ते टाकायचं आहे आणि ते पर्सेंटेज एंटर करायचे आहे. आता बारावीचंही सेम आहे आणि ग्रॅज्युएशनचंही सेम आहे, फक्त इथे छोटासा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की तुमचे जेही ग्रॅज्युएशनचे पर्सेंटेज असेल ते कधीही, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया की तुम्हाला भेटलेले आहे ninety three point seventy eight percentage, ठीक आहे, ninety three point seventy eight percentage जे आहे तुम्हाला मिळालेले आहे. तर इथे तुम्ही पॉईंट मध्ये टाकण्याची गरज नाही, कारण की पॉईंट मध्ये इथे एंटर होत नाही, त्यामुळे तुम्हाला इथे ninety three point seventy eight आहे तर डायरेक्ट नाईन्टी फोर पर्सेंटेज जे आहे ते एंटर करायचे आहे. आणि जर तुम्ही तिथे नाईन्टी थ्री करू शकता किंवा नाईन्टी फोरही करू शकता, पण तुम्हाला जेही पर्सेंटेज मिळाले असेल, ठीक आहे, त्यानुसार तुम्हाला पॉईंटच्या नंतरचे जसं ninety three point seven eight आहे तर हे तुम्हाला तिथे एंटर करता येणार नाही, तुम्हाला नाईन्टी फोर किंवा नाईन्टी थ्री असं जे आहे तिथे एंटर करावं लागेल. ठीक आहे, आणि हे सेम आहे म्हणजे बारावी असेल, डिप्लोमा असेल त्याच्यासाठी सुद्धा, सोबतच ग्रॅज्युएशन मध्ये तुमचं जे पण पर्सेंटेज आले असेल त्याला सुद्धा, म्हणजे तिन्ही दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन तिन्ही याच्यासाठी हे फिल करणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि सोबतच लक्षात असू द्या की हे I B P S आणि एस एस सी साठी असल्यामुळे इथे ग्रॅज्युएशनवर रेड मार्क आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनवर रेड स्टार आहे, कारण की ग्रॅज्युएशनचे मार्क्स टाकणे कंपल्सरी आहे. ठीक आहे, एवढं लक्षात असू द्या. आणि एवढी माहिती फिल झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट यावर जे आहे ते क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सर्वात महत्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स, ज्याच्यामध्ये भरपूर मुलांना अडचणी येतात, ती जी विंडो आहे ती ओपन होईल. आता डॉक्युमेंटचं पेज ओपन झाल्यानंतर इथे सर्वप्रथम तुम्हाला जे जे डॉक्युमेंट्स असेल त्याच्या संबंधी इथे फाईल जी आहे ती चूज करायची आहे आणि याच्या संबंधी छोटीशी माहिती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की बघा, सर्वप्रथम देऊन आहे पासपोर्ट साईज फोटो. ठीक आहे, पासपोर्ट साईज फोटो हा दोनशे केबीच्या कमी असला पाहिजे. ही पहिली गोष्ट की पासपोर्ट साईज फोटो जोही तुमचा असेल हा दोनशे केबीच्या कमी असला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की हा जेपीजी किंवा डॉट जेपीजी याच फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे. ठीक आहे, एक्सटेन्शन काय असलं पाहिजे, डॉट जेपीजी किंवा डॉट जेपीजी. तिथे पीडीएफ मध्ये फोटो अपलोड होत नाही, त्यामुळे लक्षात असू द्या की पासपोर्ट साईज फोटो हा डॉट जेपीजी किंवा जेपीजी असला मध्येच असला पाहिजे आणि दोनशे केबीच्या कमीच असला पाहिजे. त्यामुळे क्रॉप वगैरे करून तो दोनशे केबी पर्यंत ऍडजस्ट करूनच घ्या. आणि त्यानंतर जोही तुमच्या कम्प्युटरमध्ये सेव्ह असेल, लॅपटॉपमध्ये सेव्ह असेल, मोबाईलमध्ये सेव्ह असेल, तो इथे चूज फाईलवर क्लिक करायचा, तो फोटो जो आहे तो निवडायचा. फोटो निवडल्यानंतर तुमच्या त्या फोटोचं जे पण नाव असेल ते आपोआप जे आहे ते शो केलं जाईल आणि ते शो केल्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करायचं. ठीक आहे, म्हणजे फोटो इथे आधी सिलेक्ट करायचा, त्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करायचं. अपलोड इमेजवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो इथे दाखवण्यात येईल. ठीक आहे, आणि जोपर्यंत इथे फोटो दिसत नाही तोपर्यंत नेक्स्ट ऑप्शनवर जायचं नाही. इथे एकदा फोटो दिसला की त्यानंतरच तुम्ही सिग्नेचर या नेक्स्ट ऑप्शनवर जाऊ शकता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की कधीही असं करू नका की आधी मी चूज फाईल करून घेईल आणि त्याच्यानंतर सगळे फोटो अपलोड करेल, असं कधीच होणार नाही. त्यामुळे आधी एक फाईल जी आहे ती चूज करून घ्यायची आहे, तिथे नाव दिसू द्यायचं आहे, अपलोड इमेजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जेव्हा इथे इमेज दिसेल त्याच्यानंतरच तुम्ही जे सिग्नेचर आहे त्याच्यावर जायचं आहे. सेम प्रोसिजर, इथे चूज फाईल करायची, इथे तुम्हाला नाव जे आहे ते दिसून येईल, मग अपलोड इमेजवर क्लिक करा, इथे डॉक्युमेंट जे आहे ते दिसून येईल. जसे इथे डॉक्युमेंट not uploaded आहे ना, अपलोड झाल्यानंतर इथे डॉक्युमेंट जे आहे ते दाखवलं जाईल. त्यानंतर सेम आधार कार्डसाठी करायचं, कास्ट सर्टिफिकेटसाठी, ही प्रत्येक प्रोसिजरसाठी सेमच करायचं. आणि हे फक्त लक्षात असू द्या की संपूर्ण फाईल ज्या जेव्हा पण तुम्ही सिलेक्ट कराल या दोनशे केबीच्या कमी असल्या पाहिजे आणि या पीडीएफ फॉर्मॅटमध्ये नसो, या ज्या आहे त्या डॉट जेपीजी किंवा डॉट जेपीजी याच फॉर्मॅटमध्ये जे आहे ते असल्या पाहिजे. आणि अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण, मग ते डोमोसाईल सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट असेल, H S C diploma marksheet असेल, डिग्रीची मार्कशीट असेल, एस एस सी मार्कशीट असेल, हे सगळे जेवढेही डॉक्युमेंट आहे यांच्या संबंधी एकच कंडिशन आहे की दोनशे केबीच्या कमी हवे, डॉट जेपीजी किंवा डॉट जेपीजी फॉर्मॅटमध्ये असावे. आणि प्रोसिजर सेम आहे की आधी चूज फाईल करायचं, नाव येऊ द्यायचं, अपलोड इमेजवर क्लिक करायचं आणि इमेज जे आहे ते इथे अपलोड होऊ द्यायची. यानंतरच तुमचा जो फॉर्म आहे तो पूर्णपणे फिल होत आहे असं समजलं जाईल. आणि संपूर्ण झाल्यानंतर complete your form to final submit यावर क्लिक करायचं. ठीक आहे, लक्षात असू द्या, complete your form to final submit यावर जसं तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे तो पूर्णपणे सबमिट झालेला आहे असं समजण्यात येईल. ठीक आहे, तर ही होती मित्रांनो संपूर्ण प्रोसिजर IBPS related आणि अशी same to same procedure S S C related सुद्धा आहे. ठीक आहे, हे नेमकं लक्षात असू द्या. आणि यामध्ये तुम्हाला टॅब आणि डेटा जो आहे, इंटरनेट डेटा जो आहे तो शासनामार्फत जो आहे तो प्रोव्हाइड केला जाणार आहे, हे नेमकं लक्षात असू द्या. आणि पूर्ण प्रोसिजर आहे ऑनलाईन, म्हणजे पूर्ण प्रशिक्षण जे आहे ऑनलाईन दिल्या जाणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही अडचणी येत असल्यास स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतच आहे, तर तो नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून कोणतीही मदत जी आहे ती अगदी सहजतेने मागू शकता. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला एक लिंक दिसत असेल, एक स्पेक्ट्रम अकॅडमीच्या गुगल फॉर्मची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा, एक फॉर्म तुमच्यासमोर, एक गुगल फॉर्म तुमच्यासमोर येईल, तो फॉर्म फिल करून घ्या. म्हणजे तुम्हाला यासंबंधी कोणतीही अपडेट असेल, म्हणजे एक्झाम कधी होणार आहे, हॉल तिकीट कधी येतील, हॉल तिकीट डाउनलोड कसे करायचे, यासंबंधी कोणतीही अपडेट असेल ना, ती अपडेट तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर जी आहे ती हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे ते पोहोचवण्यात येईल. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल फॉर्म मध्ये जी लिंक दिलेली आहे ना, तो फॉर्म फिल करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे. सोबतच हा फॉर्मची जी लिंक आहे ते सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात असेल. सोबतच आमच्या ज्याही अकॅडमी आहे त्या संपूर्ण जे प्लेसेस आहेत त्यांची माहिती सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. या फॉर्म बद्दल माहिती, म्हणजे फॉर्म कसा भरावा, फॉर्म मध्ये काय काय अडचणी येतात याच्या संबंधी संपूर्ण माहिती तिथे जाऊन सुद्धा तुम्ही नक्की जी आहे ती घेऊ शकता. ठीक आहे. तर हा होता मित्रांनो आजचा संपूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की mahajyoti मार्फत IBPS चा फॉर्म कसा भरायचा आणि सेम ॲज it is तुम्हाला एसएससी चा फॉर्म भरायचा असेल तो सुद्धा तुम्ही भरू शकता. ठीक आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा आणि कधी काही स्टेटस सुद्धा ठेवत चला. आणि काहीही प्रॉब्लेम असल्यास फॉर्म भरण्यासंबंधी असो किंवा कोणताही प्रॉब्लेम असो, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्यावर कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे अगदी सहजतेने घेऊ शकता. तुम्हाला नक्की जी मदत आहे ती करण्यात असेल. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करतच आहात, सोबतच मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, म्हणजे कोणतीही अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्यात असेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचंच आहे.